काव्यपंढरीच्या या सर्व वारकऱ्यांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज आपण एक फरमाईश घेणार आहोत. अर्थातच ही फरमाईश आहे यवतमाळहून वेदमूर्ती श्री विनोदजी पाध्ये यांची. त्यांनी नवरात्रातील आपलं दैव्यापराध स्तोत्र ऐकून म्हटलेलं आहे की आपण एखादं विष्णुदास कवी यांचं एखादं कवन, एखादं अष्टक आम्हाला म्हणून दाखवावं. आणि त्यानुसार मी शोधल्यानंतर मला हे कवी विष्णुदास यांचं तुळजा भवानीवरील एक अष्टक सापडलेलं आहे, जे मी आपल्यासमोर सादर करू इच्छितो. संत कवी श्री विष्णुदास यांचा जन्म नगरजवळील धांदरफळ येथे एक अठराशे चौवेचाळीस रोजी झालेला आहे. लहानपणापासूनच त्यांना दत्ताचा ध्यास, दत्ताचं वेड होतं. श्री दत्तात्रयाचे ते अनन्य भावाने सेवा करायचे, पूजा करायचे. आणि त्यानंतर त्यांनी गुरु केल्यानंतर गुरूंच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी माहूरला प्रयाण केलेलं आहे. माहूरला दीक्षा घेऊन, संन्यास दीक्षा घेऊन त्यांनी स्वतःचं नाव परमहंस परिव्राजकाचार्य म्हणून ठेवलेलं आहे. आणि इथे त्यांनी अनेक कवने, अनेक काव्य श्री दत्तात्रय, श्री रेणुका माता आणि तुळजा भवानी यावर केलेलं आहे. त्यांचं विपुल साहित्य हे आपण बघणार आहोत, पण त्यातील ही एक अतिशय सुंदर अशी कविता, कविता म्हणण्याऐवजी अष्टक मी आपणासमोर सादर करू इच्छितो आहे. हे अष्टक आहे माता तुळजा भवानी यावर. एकवर एक वेळ श्री भगवान महादेव कैलासावर ध्यानस्थ बसलेले असताना त्यांच्यासमोर कौतुकानं पार्वती माता बसलेली आहे आणि पार्वती मात्र विचार करते की हे ध्यान करतात ते कुणाचं करत असतील. त्यांचं ध्यान भंग झाल्यानंतर पार्वती त्यांना विचारते की हे शंभू महादेव, आपण देवाधिदेव आहात, सर्व देवांचे आपण देव आहात, तर आपल्याहूनही कुणी श्रेष्ठ आहे का की ज्याचा आपण ध्यान करतात, ज्याचा आपण जप करतात?
महादेव हसून सांगतात की माझा देव हा स्वर्गात नाही, माझा देव हा पृथ्वी तलावर आहे सध्या. आणि माता पार्वतीला आश्चर्य वाटतं, पृथ्वी तलावर कोण आपला देव आणि ज्याचा आपण सतत ध्यान करतात. महादेव सांगतायत की हे देवी, माझा आराध्य आहे ते पृथ्वी तलावर ज्यानं दशरथ राजाच्या पोटी जन्म घेतलेला आहे तो श्रीराम. पार्वतीला आश्चर्य वाटतं. पार्वती म्हणते, तो श्रीराम जो सध्या वनात झाडाझाडाला कवटाळून म्हणतो हे सीते हे सीते, सीतेमुळे जो सध्या वेडापिसा झालेला आहे, जो रानावनात फिरतो आहे, तो राम तुमचा आराध्य कसा असेल हो? मी त्याची परीक्षा घेणार. महादेव म्हणतात, नको, तू त्यांची परीक्षा घेऊ नकोस, अडचणीत येशील. पण माता पार्वती ऐकत नाही आणि ती सीतेचं रूप घेऊन प्रत्यक्ष रामासमोर त्या जंगलात येते आणि त्यामुळेच पुढे माता पार्वती आणि महादेव यांच्यात एक वियोग होतो. तो कसा ते आपण या कवितेतून बघू बघणार आहोत. तर हे आहे तुळजा भवानी अष्टक, कवी विष्णुदास विरचित. तर ऐकूया. झालो जानकीच्या विणे थकित मी आरण्यकंठावया, कौसल्ये परिधावुनी आलिसया रामासी भेटावया. हा हा काय अजी जगात जननी त्वा धन्यमा केले मला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. सीतेचं रूप घेतल्यानंतर राम हसून म्हणतात, त्यांनी लगेच ओळखलेलं आहे आणि ते म्हणतात की हे देवी, तू कौशल्यसारखी माझी आई आहेस आणि तू का बरं इथं आलेली आहेस? त्यावेळेस ते विचारतात, तू का आली? म्हणून या देवीचं नाव पुढे तुकाई पडलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी आज धन्य झालो, तुझं दर्शन झालं देवी, त्यामुळे माझा हा प्रणिपात आपण स्वीकार करावा. पुढे राम म्हणतात, कौसल्ये हुणी कैकई जननीचा आभार हा केवढा, झाला दर्शन लाभ निश्चय जिच्या कोपामुळे एवढा. केले सत्य तिने कृतार्थ मजला, या दाविले पाऊला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. कौशल्यहूनही कैकेयीचा मी खूप आभारी आहे, कारण तिनं मला जर इथं पाठवलं नसतं वनात तर मला तुझा दर्शन लाभ पण झाला नसता. त्यामुळे तिने मला कृतार्थ केलेला आहे देवी. पुढे ते सांगतात, आलो मी तुझा आननार्थ मुळ हे स्त्री बुद्धीने वाकुडे, केले कर्म विशेष लावू कसला मी दोष देवाकडे. आता या परिणामी भोगहरणा मी भोगितो आपुला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. रे वत्सा उपकार आठवू किती मी पाऊला पाऊली, भेटाया तुझ कारणे मज आली विश्वाची ही माऊली. धालो दर्शनी मी चातक जसा पाहून मेघांबुला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. या कौशल्य कैकेयीचं माझ्यावर एवढं उपकार आहेत, त्यामुळेच मला हे तुझं दर्शन झालेलं आहे देवी. आणि या दर्शनामुळे मी इतका पावन झालेलो आहे की जसं चातक पक्षी हा मेघांबुलाचं म्हणजे मेघातील जो पाऊस पडतो त्याच्याकरता जसा अगदी उत्कटतेने त्याची वाट पाहत असो पाहत असतो, त्याप्रमाणेच मी तुझी वाट पाहत असतो हे माते. पुढे, हे चिंता भय शोकदायक वन येथे तुकाई बर, ऐसी का सदली सवलकलपटे सोडोनी पीतांबर.
एकाकी दूर काननी आलीस का सोडून या शंभूला, माझा हा प्रणिपात आई तू तुळजा बाई तुकाई तुला. हे अतिशय घोर असं आणि शोकदायक असं हे वन इथं आहे. त्यामुळं हे आई तू इथं का आलीस बरं? आणि तो सुंदर असा पितांबर सोडून तू ही वल्कल का नेसलेली आहेस? हे वल्कल का तू धारण केलेले आहेस? आणि माझे देव शंभूदेव त्यांना सोडून तू इतक्या दूर ह्या जंगलात, दाट जंगलात कशी काय आलेली आहेस आई? त्यानंतर ऐशाही परिवल्कला विनटली जी आदिमाया कदा, दावी यानयनासी चंद्रवदना ती जानकी एकदा. अंबे सत्वर हो प्रसन्न मजला या पूरवी हे तुला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. या वल्कला तू का विनटली आहेस आणि माया आलीच आहेस तर माझ्या या नयनास माझी चंद्रवदना असलेली ती जानकी दाखव ना, मला प्रसन्न हो त्वरित आणि माझा जो हेतू आहे जानकी तिला बघण्याचा तो तू पुरव. त्यानंतर मग मात्र माता पार्वती थोडी चकित झालेली आहे आणि तेव्हा ती शिववल्लभा रघुवीराच्या बोलिला मानवी, लौकिकास्तव पूर्ण ब्रह्म प्रभुहा दावी लीला मानवी. आला जानकीच्या मिशे क्षय करा या राक्षसांच्या कुला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. श्रीरामाचं ते बोलणं ऐकल्यानंतर, या मानवी वेशातील श्रीरामाला बघितल्यानंतर ती शिववल्लभा म्हणजे पार्वती मग मात्र म्हणते की हे तुम्ही पूर्ण ब्रह्माचे प्रभू आहात आणि ही मानवलीला आपण करता आहात, लौकिका करता. तुम्ही जानकीच्या म्हणजे सीतेच्या बहाण्याने राक्षसांचा क्षय करण्याकरता इथे आलेला आहात. श्रीरामा, मला क्षमा करा. पुढे सीतेचे रूप त्यागुणी निज रूपे हे माद्रीची बालिका, श्रीरामा पुढे ठाकिली नीलग्रीवाच्या कंठीची मालिका. पाहुणी तिजला रघुवीर म्हणे ढाळीत प्रेमाश्रुला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. आणि असं म्हणून देवी सीतेचं रूप टाकलेलं आहे, वल्कल टाकलेले आहेत आणि ती हेमाद्रीची बालिका म्हणजे हेम म्हणजे हिमालयाची ती बालिका, हिमालयाची ती कन्या श्रीरामापुढे उभी राहिलेली आहे. आणि मग मात्र रघुवीराला, श्रीरामाला त्यांनी अश्रुढाळीत परत एकदा नमस्कार केलेला आहे तुकाईला. आणि मग मात्र त्यांनी सांगितलेलं आहे की हे देवी, आता मात्र तुला इथं राहावं लागेल. येथे स्वस्थपणे निरंतर राहा, भक्ता सीतारावया, वावे साह्य भवानी माय मजला, दुष्टासी मारावया. माझी जानकी शीघ्र भेट विमला, सिद्धांत हा ई तुला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. हे देवी, आता तुला इथेच राहावं लागेल. भक्तांना तारण्याकरता मात्र तू या जंगलात आली आहेस, तर इथं तू निवास कर आणि मला सहाय्य कर. माझी सीता भेटण्याकरता, दुष्टांना मारण्याकरता मला सहाय्य कर. ताराया पतितासी राहिली तशी, तेथेच अद्यापिती, दुर्बुद्धीत तिच्या कथामृतरसा टाकून मद्यापिती. विष्णुदास म्हणे ललाट कधीच्या लागेल पादांगुला, माझा हा प्रणिपात आई तुळजा बाई तुकाई तुला. भक्तांना तारावयास तिथेच तिची स्थापना करण्यात आलेली आहे त्या देवीची. आणि विष्णुदासाला मात्र वाटतंय, कवींना वाटतंय की माझं ललाट तिच्या पादांगुलाला केव्हा लागेल, मला केव्हा ती भेटेल. आणि या पद्धतीनं हे अष्टक इथे संपलेलं आहे. अतिशय सुंदर असलेलं हे अष्टक आपणास जर आवडलं असेल तर कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, फॉरवर्ड करावं, लाईक्स द्याव्यात. धन्यवाद.